Sindhudurg जिल्ह्यातील नवनियुक्त पोलीस पाटीलांनी पोलीस पाटील सेवा संघाची जिल्हा स्तरावर स्थापना केली आहे. या सेवा संघाचे कार्यालय कुडाळ येथे सुरू करण्यात आले. याचे उद्घाटन प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुशे यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविकात जिल्हाध्यक्ष सुनील खरात यांनी प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुशे, नायब तहसीलदार प्रदीप पवार यांच्या या भरतीमधील योगदानाबद्दल विशेष आभार मानले. यावेळी तहसीलदार वीरसिंग वसावे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे, उपनिरीक्षक वाघाटे, राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे राज्य सहसचिव SL Sakpal, नायब तहसीलदार प्रदीप पवार, माजी सैनिक सहदेव सावंत, मंडळ अधिकारी गुरुनाथ गुरव, श्री पास्ते, पोलीस पाटील सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुनील खरात, उपाध्यक्ष राजन राणे, सचिव सतीश मडिये, सहसचिव दीपक गोवेकर, महिला संघटक सुवर्णा म्हाडळकर, अमित चव्हाण, हेमंत मातोंडकर, बाबली पावसकर, वैभव जोरी उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुशे म्हणाल्या की तुम्हाला तुमच्या नियुक्त्या मिळण्यासाठी संघर्ष करावा लागला, पण आता तुमच्या जबाबदाऱ्या ओळखून कामाला लागा. कोणत्याही प्रकारची तक्रार येणार नाही याची खबरदारी घ्या. कुडाळ सांगिर्डेवाडी येथे हे कार्यालय सुरू करण्यात आले आहे. यावेळी ऐश्वर्या काळुशे पुढे म्हणाल्या की नियुक्त्या देताना काय काय घडले हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पण तुम्ही जो एकत्रितपणे लढा दिला आणि स्वतःच्या मागण्या कशा रास्त आहेत हे दाखवून दिले, त्यामुळे आता त्या नियुक्त्या तुम्हाला मिळाल्या आहेत आणि आता निवडणुका आहेत. या पार्श्वभूमीवर तुमच्या जबाबदाऱ्या काय आहेत हे समजून घ्या आणि कामाला लागा. तुम्ही सार्वजनिक क्षेत्रामध्ये आला आहात, त्यामुळे तुम्ही निपक्षपातीपणाने काम करणे गरजेचे आहे. अशा जशा आम्हाला नियुक्ती देता येतात तशा रद्दही करता येतात, त्यामुळे सर्वांनी सांभाळून काम करा. कोणाचीही तक्रार येणार नाही याची काळजी घ्या. जुन्या पोलीस पाटलांनी आदराने हाक मारा, ते सुद्धा तुम्हाला तुमच्या कामावर प्रभावित होऊन मार्गदर्शन करतील. तर कुडाळ तहसीलदार वीरसिंह वसावे म्हणाले की संघटना महत्त्वाची आहेच, पण आपण जी सेवा हाती घेतली आहे ती प्रामाणिक करणे गरजेचे आहे. कर्तव्यात कोणतीही कसूर होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित न राहता काम केले पाहिजे आणि आपला चेहरा निपक्षपाती असल्याचे दाखवून दिले पाहिजे. काही कटू निर्णय तुम्हाला घ्यावे लागतील, पण त्यामध्ये तडजोड होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, असे त्यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुषार जाधव, प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष सुनील खरात यांनी केले, तर आभार सचिव सतीश मडिये यांनी मानले. Aapli Sindhunagari News, Masure.